बस ना एवढे.
चालतील एवढे.
ए चल. ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या एक चॅनलच्या माझ्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये असं असणार आहे, कारण मी आता जस्ट दिवाळीला गावी गेलो, तर दिवाळीवरून जी माझ्या घराच्या पाठीमागे बाग आहे, त्या बागेमध्ये केळीची झाडं आहेत. तर केळी 2-3 आळ्या होत्या, म्हणजे केळीनं हे फळ लागले होते. तर आज आम्ही त्या केळींचा आम्ही आज वेफर बनवणार आहोत मुंबई या ठिकाणी, म्हणजे विरार माझ्या घरामध्ये माझा मुलगा आणि माझी बायको. तर बघूया असं करून, म्हणजे आम्ही घरचेच पदार्थ खातो बनवून. तर आज आमच्याकडे केळ्यांचं जे गावावरून आणलेले आहेत, माझा मुलगा पण सोबत आहे विहान, आणि मी आणि माझी बायको. बघूया टेस्टी कशी केळी म्हणतात. वेफर बनवून 2-3 महिने तर आम्ही ते खातो असं असं करून. आणि आमच्या म्हणजे जे पदार्थ आहेत त्यांचा मी मस्त आम्ही स्वाद घेतो घरामध्ये बनवूनच. तर गावी जे माझ्या बागेमध्ये पदार्थ होतात ते आम्ही नेहमी म्हणजे मुंबईला आणत असतो. मग ते चिकू असतील, पेरू असतील, केळी असतील, अजून शेवगाच्या शेंगा असतील. तर आज आमच्याकडे केळ्यांचा वेफर बनणार, तर बघूयात कसे बनतात. विहान पण मजा घेणार आणि बायको पण मजा घेणार आहे बनवण्याची, आणि आम्ही खाण्याची मजा घेणार आहोत. चला मग बघूया पुढचा व्हिडिओ. हो, झाला बनवायचं रेडी. असे सुरुवातीला तोडायचे, कापायचे ना, हा
हाताला तेल लावून हात.
नंतर हातात तेल लावून परत ते करायचं. आणि आमचा बाबू खाण्याचं कामं करतो, थोडे बनले तर लगेच
त्याच्याकडे.
फक्त खायचं काम करतो. बुधे कसे म्हणतात, कसे आहेत, टेस्टी आहेत ना? बघूया पुढे बनवूया मस्त आपण. ठीक आहे, शिकलाचा पुढे तुझा फायदा होईल, समजलं का? अरे आतापासून काम शिकत राहतं कधी पण. येस, पटपट किसा लागेल ते, त्यानंतर होईल ना. फक्त मी म्युझिक लावणार याला.
गावची लावलेली झाडं आणि त्यांना आलेली फळं आज उपयोगी आली. 5 वर्षानंतर काहीतरी फायदा झाला आमच्या कुटुंबाचा, माझ्या फॅमिलीचा, आमच्या सर्व घरातील माणसांचा. काहीतरी खायला भेटे. झाली रेडी आता. त्यात केवढं ठीक आहे ना. बस टेस्टी. यात मीठ टाकायला लागेल ना? टाक याच्यामध्ये मीठ, बघूया कसं होतं ते. मीठ आणि का टाकायचं?
मीठ, मसाला पाहिजे मसाला.
मसाला थोडा टाकायला लागेल ना, मग परत ते हे होतील. मग पॅकिंग करून ठेवायचे डब्यामध्ये ना.
हम्म.
आता रेडी,
बघा.
कुरकुरीत एकदम मस्त आले, टेस्टी एकदम.
हम्म.
विकत आणण्यापेक्षा बरं आहे. मीठ टाकायचं थोडं. मसाला आणि काय हे गरम मसाला,
मसाला नाही, धना बडीशेप पावडर टाक.
धणा चमणी पावडर, बस आले रेडी एकदम.
मीठ.
बस डब्यामध्ये पॅकिंग करून ठेवायचे, महिन्याभर पुरतील ना आरामात.
हम्म.
तर नमस्कार. बायकोने सर्व केल्यांचे वेफर बनवले आणि मुलाने सुद्धा टेस्ट केली आणि मी पण सुद्धा टेस्ट केली. मस्त असे वेफर झालेले आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इकडेच आहे तुम्ही. टेस्टी असे वेफर की काही केळीला चुना लावला, ते चुना लावण्याचं कारण हेच आहे कारण ती केळी लवकर पिकली पाहिजेत, कारण गावी काही लोक नेत असतात म्हणून आम्ही लवकरच केळी काढतो ती आणि मग ती मुंबईमध्ये आणतो. टेस्ट तर मस्त झालेली आहे ॲक्च्युली असं म्हणायला गेलं तर.
खूप छान अशी टेस्ट लागली आहे. खूप अशी मला सुंदर अशी टेस्ट झालेली आहे. आणि सध्या मी इथंच थांबतो. जरी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. असेच आपण एक नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय सर्वांना. Take care.